नमस्ते. तर आज आहे दीपपूजन. तर आज दीपपूजनाच्या दिवशी सर्व दिव्यांची पूजा केली जाते. तर घरात जेवढे दिवे असतील तेवढे दिवे आज सर्व पूजले जातात. तर स्वच्छ व्यवस्थित दिवे सर्व धुवून घ्यायचे अगोदर आणि नंतर असे पूजा करून घ्यायची देवासोबत दिव्यांची पण. सर्व दिवे असतील तेवढे लावून घ्यायचे, समया वाती. तर आज असं विशेष असं महत्त्व असतं. आजच्या अमावस्याला दीप अमावस्याही म्हटली जाते, तर आणि आषाढ अमावस्याही म्हणली जाते. तर आज दीप अमावस्या आहे आणि उद्यापासून श्रावण महिना चालू होणार आहे. तर श्रावण महिना चालू व्हायच्या अगोदरच्या अमावस्याला दीप अमावस्याही म्हटली जाते. तर आजच्या दिवशी सर्व दिवे स्वच्छ धुवून वगैरे त्याची पूजा केली जाते. आणि हे बघा, अशा पद्धतीने अशी पूजा केली जाते. आणि समया किंवा दिवे दीप लावताना शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते, दिवा दिवा दीपत्कार काणी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार असं म्हटले जाते. तर ही प्रार्थना केली जाते दिव्याजवळ. तर हे बघा, मी इथे पूजा केलेली आहे दिव्याची, तर तुम्हाला दाखवते. तर हे बघा, मी इथे माझ्या घरी दोन समया आहेत आणि दिवे आहेत. तर हे मी स्वच्छ घासून याची पूजा करून घेतलेली आहे आणि समया लावून घेतलेल्या आहेत आणि दिवेही लावून घेतलेले आहेत. हे बघा.